आपली पचनशक्ती अर्थात आपला अग्नी मंद होण्याची किंवा बिघडण्याची कारणं कोणती कोणती आहेत? तर जेव्हा आपल्याला भूक असते तेव्हा न खाणं आणि भूक मेल्यानंतर अन्न खाणं हे एक कारण असतं. जितकी भूक आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात अन्न खाणं किंवा आपल्याला जितकी तहान आहे त्या तहानेपेक्षा जास्त प्रमाणात पाणी पिणं हे सुद्धा पचनशक्ती मंदावण्याचं कारण असतं. या व्यतिरिक्त विरुद्धाहार कॅटेगरीतले पदार्थ किंवा ज्यांची आपल्याला सवय नसते, नव्यानेच आपल्याला इंट्रोड्यूस होत असतात असे पदार्थ जास्त प्रमाणात किंवा सातत्याने खाणं हे एक कारण असू शकतं. जेव्हा ऋतुसंधीचा काळ असतो, अर्थात जेव्हा सीझन चेंज होत असतो, एक सीझन संपून दुसऱ्या सीझन सुरू होणं, ऋतू सुरू होणं असं ट्रान्सफॉर्मेशन होत असतं, तेव्हा सुद्धा नॅचरली भूक ही कमी होत असते. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे जर आपण पथ्य अन्न जरी खात असलो आणि अन्न खात असताना, जेवण करत असताना आपलं जर त्याच्याकडे लक्ष नसेल, आपल्या मनात चिंता, शोक, क्रोध अर्थात मनाला थोडेसे त्रास देणारे विचार येत असतील, मनाला त्रास देणाऱ्या भावना जर आपल्या मनात त्यावेळी थैमान घालत असतील तर त्यामुळे सुद्धा आपली पचनशक्ती ही मंद होत असते, अर्थात पचनशक्ती बिघडत असते.